तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात उमेदवार उभे करू नका.
आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं. नाही तर मुद्दामून विधानसभेत बोलतोय सगळे, कारण मला काही पक्ष नाही आहे, पण असं करायला काय हरकत आहे? का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये?
आता भाजप,
का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही आठ वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आरक्षण.
काँग्रेस नंतर भाजप.
आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे? काय हरकत आहे? अध्यक्ष महोदय, आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही, प्रत्यक्षात उतरावं लागतं.
जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये प्रहारचे आमदार बच्चूभाऊ कडू यांनी एक वक्तव्य केलं आज की महाराष्ट्राचा जर धार्मिक आणि सामाजिक सलोखा राखायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री केलं पाहिजे. मी आपल्या वक्तव्याचं स्वागत करतो. मला कळत नाही बच्चूभाऊ की तुम्ही एकीकडे बाळासाहेबांना मुख्यमंत्री करा असंही म्हणता आणि दुसरीकडे सातत्याने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात आणि बाळासाहेबांच्या विरोधात काम करत असता. तुम्ही असं का करताय? कदाचित तुम्हाला हे वक्तव्य करून स्वतःच्या मतदारसंघात मतदारांची सहानुभूती मिळवायची आहे. बच्चूभाऊ, तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सातत्याने विरोधात भूमिका घेतली आहे. अकोल्याच्या जिल्हा परिषदेचा कोट्यावधीचा निधी तुम्ही दुसरीकडे वळून मोठा घोटाळा केलेला आहे. त्याबद्दल तुमच्या विरुद्ध केसेस पण दाखल आहे, गुन्हे पण दाखल आहे. तुम्हाला खरोखरच जर बाळासाहेबांना मुख्यमंत्री बघायचं असेल तर त्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात उमेदवार उभे करू नका आणि या loksabha मध्ये दोन हजार चोवीसच्या मान्य बाळासाहेबांच्या विरोधात देखील उमेदवार उभा करू नका. अन्यथा हे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, हे सगळं जे उपद्व्याप सुरू आहे ते आपण बंद करा, इतकंच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.